नमस्कार मंडळी, तर आज आहे गौरीपूजन आणि आमच्याकडे गौरीपूजनच्या वेळेस गौरीसाठी एक स्पेशल पदार्थ बनवला जातो आणि त्यात आपण या बघतायत या व्हिडिओमध्येही त्याचीच तयारी चालू आहे. तर हा पदार्थ कसा केला जातो हे तुम्हाला मी सांगणार आहे. तसंच आमच्या तसंच गौरीची पूजा, आगमन आणि विसर्जन कसं केलं हे सुद्धा तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर आता इकडे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे या पातेलीमध्ये आणि दही आणि अळूची पानं आणि गूळ हे सगळं एकत्र करून ते त्याचा त्या डो बनवलेला आहे आणि तो पळसाच्या पानांना इकडे आता तेल लावलेलं आहे आणि ते सारण जे आपण तयार केलेलं आहे ते त्याच्यामध्ये ठेवून आणि ते सगळं गुंडाळून असं रॅप करून घ्यायचं आहे त्याला. आणि ते आपण हे सगळं पळसाच्या पानांमध्ये बा रॅप करून आणि नंतर मग आपण ते वाफेवर शिजवून घेणार आहोत. तर अशा प्रकारे एक एक आपलं तयार करायला लावलेलं आहे आणि हे सगळं तयार करून झाल्यानंतर ते वाफेवर शिजवणार आहोत आणि त्यानंतर मग त्याचा नैवेद्य आपण गौरी माता ज्यावेळेस आपल्या घरी येते त्यावेळेस आपण तिला दाखवणार आहोत. आता हे सगळे बनवून झालेले आहेत आणि वाफेवर शिजवून घेणार आहोत त्यांना आपण आता. आणि इकडे चालू आहे निधीची रांगोळी. अशा प्रकारे गौरी मातेच्या आगमनाची तयारी चालू आहे. इकडे निधीची रांगोळी काढून झालेली आहे. सुंदर अशी रांगोळी काढलेली आहे निधीने. गौराई आली सोनपावली. आणि आपण जे पातवड, आमच्याकडे त्याला पातवड म्हणतात, ते आपले शिजवून झालेले आहेत. हे बघा, छान असे शिजलेले आहेत. आणि इकडे कळशी सजवायला लावले, कारण आमच्याकडे गौरी माता ही कळशीमध्ये बसवतात. प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या याच्यामध्ये बसवतात, जसे की हंडा, पातेली किंवा सुपामध्ये सुद्धा बसवतात. गौरीचा मुलारी आता इकडे गौरी मातेला घेऊन आलेला आहे आणि आता गौरी माता आणि मुलारी याचं पाय धुवून हळद कुंकू लावून इथे आगमन झालेलं आहे आणि घरात आलेली आहे आता गौरी माता. आणि आमच्याकडे अशा प्रकारे गौरीचं आगमन केलं जातं. तर व्हिडिओ तुम्हाला हे जे दिसतंय त्याला आमच्याकडे गौर चालवणे असं म्हणतात. तर त्यासाठी पहिल्यांदा लाल मातीने आपल्या घरातल्या प्रत्येक रूममध्ये असं लाल मातीने असे पट्टे ओढायचे असतात आणि त्यानंतर मग तांदळाचं पीठ घेऊन त्याच्यामध्ये पाणी मिक्स करून नंतर मग आपल्या हातांच्या ठशानी असं गौर मातेला आपल्या प्रत्येक रूममध्ये घेऊन यायचं आहे. त्यासाठी हे सगळं गौरीची पावलं आता निधीने यावर्षी आमची निधी गौर चालवते. तर निधीने गौर कशी चालवली हे कमेंट्स करून नक्की कळवा आणि तुमच्याकडे कशी गौरीचं आगमन करतात ते सुद्धा नक्की सांगा.
इथं देऊ, इथं देऊ का?
हा, असं दोन्ही ठेवायचं.
असं एक दोन.
हा. आलं का?
आले आले चुकल्यावर जरा मग दिसते. आणि इकडे आपण जी कळशी सजवलेली होती त्यामध्ये आता इकडे एक पायलीभर तांदूळ घेतलेले आहेत आणि ते कळशीमध्ये ठेवणार आहोत. आणि असा समज आहे आमच्याकडे की आपण एक पायलीभर तांदूळ कळशीमध्ये टाकले तर ज्या दिवशी आपण गौरी विसर्जन करतो त्यावेळेस जर आपण मोजले तर ते त्याच्यापेक्षा थोडे जास्त भरतात. हे एक आमच्याकडे असं मानलं जातं.
नाही, अजून थोडे कमी झाले अजून. हिला ये, हा, तू अशी उभी राहा. नाही हो.
इकडे आता एक टोपली आहे, त्याला हळद कुंकू लावायला लावले आईंनी, जे की कळशी आणि मग कळशीवर मग ही पा टोपली आपण ठेवणार आहोत आणि मग तिथे आपली गौरी माता तिथे बसणार आहे. चला तर बघूया आता आपण. अशा पद्धतीने आमच्याकडे प्रत सगळीकडे गौरी माता चालवली जाते आणि शेवटी मग आपल्याला ज्या ठिकाणी बसवायची घरातल्या त्या ठिकाणी इथे बसवली जाते.
हा.
हा.
केलं.
हे आता बरोबर शिजलेलं आहे. आता याच्या आपण वड्या पाडून फ्राय करून घ्यायचं त्यांना. कोणतं नाही, हे आता आपण फ्राय करून घेतलेले आहेत, तेलात थोडेसे तळून घेतलेले आहेत. खूप छान आहेत हे, चवीला लागतात, गोड आहेत हे. आमच्याकडे गौरा गौरा गौरी मातेला हा नैवेद्य दाखवतात पहिल्याच दिवशी. आणि आता दोन दिवसांनी गौरी मातेचं आता विसर्जन करणार आहोत. आणि मी तुम्हाला ज्याप्रमाणे सांगितलं होतं की आमच्याकडे कळशीमध्ये पायलीभर तांदूळ ठेवतात आणि त्यानंतर मग ज्या दिवशी गौरी विसर्जन असतं त्या दिवशी त्या कळशीतून आता तांदूळ काढायला लावलेत आईंनी आणि आता ते बघायला लावलेत किती आहेत ते. तर इकडे बघितले तर एक पायलीभर तांदूळ ठेवले होते आणि त्याच्यानंतर जे एक्स्ट्राचे जे तांदूळ आहेत ते एका पोळीत बांधून ते आपण जिथे धान्य ठेवतो त्याच्यामध्ये ते ठेवायचे असतात. अशा प्रकारे इकडे बघा, आपण बघितले तर आता एवढे जास्तीचे तांदूळ झालेले आहेत. आता हेच तांदूळ आपण आपले जे धान्य वर्षभराचं साठवणुकीचं असतं त्याच्यामध्ये हे ठेवणार आहोत.
आली होती तुम्ही गाडीतून? तुझ्या चकली गाडीची
पानग्याचा जरासा तुकडा नेणं एक केला नाही, त्या तिथं जवळ ठेव तिच्या.
कोणाची होती ग?
आ मावशीची येते हे काढून आता.
तुमची का?
हम्म.
मावशीची आहे का?
हो, मावशीला सांग. आणि आता ज्या वेळी आपण गौरी विसर्जन करणार आहोत त्या दिवशीसुद्धा आपण एकदा गौरीला पूर्ण घरभर फिरवून आणायचे आहे आणि त्यानंतर मग विसर्जनाला आपल्या जवळच्या शेतावर आपण घेऊन जाणार आहोत. तर आमचं गावचं शेत लांब आहे, त्याच्यामुळे आम्ही इथे आमच्या शेजारीच एक शेत आहे, तिकडे आता गौरीचं विसर्जन करायला चाललेलो आहोत.
जिथं चिखल असेल तिथं नेऊन पुर.
अशा पद्धतीने आपण पुन्हा एकदा गौरी मातेची इकडे पूजा केलेली आहे आणि आता तिचं आपण एका शेतामध्ये विसर्जन करणार आहोत. आणि अशा पद्धतीने आमच्याकडे गौरी मातेचं आगमन, पूजन आणि विसर्जन करतात. तर तुमच्याकडे कसं गौरी मातेचं पूजन कशा पद्धतीने केलं जातं हे कमेंट करून नक्की सांगा. आणि आमच्याकडचे गणपती गौरीचे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटले हे कमेंट्स करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि ज्यांची काळजी घेताय त्यांची अजून थोडी काळजी घ्या. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.